राज्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला. ओबीसी विरोधात मराठा समाज असं चित्र त्या गॅझेट जेव्हापासून अंमलात आलंय त्यापासून आपल्याला ते दोन्ही समाज एकमेकांच्या विरोधात पाहायला मिळत आहेत. दोन्ही समाजाचे महत्त्वपूर्ण नेते जे आहेत ते एकमेकांबरोबर याच विषयावरून भिडत आहेत. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवरती बीडमध्ये देखील ओबीसी नेत्यांची महाएल्गार सभा झाली आहे आणि या सभेमध्ये बोलताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल देखील झाला आहे. मराठा समाज आणि ओबीसीमध्ये अंतर पाडण्याचं काम अंतरवलीच्या पाटलांनी केलं असं भुजबळ म्हणाले. म्हणजे हा आरोप कुणावरती होतोय, ही टीका कुणावरती होतोय हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आता हा हल्लाबोल करताना त्यांनी जात जनगणनेची मागणी देखील केलेली आहे. याशिवाय विजय वडेट्टीवार यांना देखील याच सभेत घेरण्यात आलंय. आता त्यांना का घेरण्यात आलंय ते तुम्हाला सांगतोच, मात्र पुढे असं देखील म्हणालेत की ओबीसींना आडवे येणाऱ्यांना निवडणुकीत आता धडा शिकवा असं वक्तव्य करण्यात आलंय. या कालच्या ओबीसी महाएल्गार सभेनंतर आता राजकारण चांगलंच तापू लागलंय. दोन ओबीसी समाजातले महत्वपूर्ण नेते हे एकमेकांबरोबरच भिडायला लागलेत, याचे पडसाद कसे उमटतायत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर भुजबळ यांनी बीडच्या सभेत जरांगे पाटील, विखे पाटील आणि विजय वडेट्टीवार या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात घेरलं. आता जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचे तो विषय हाताळणारे महत्वपूर्ण नेते आहेत, मराठा समाजाचे नेते आहेत. विखे पाटील मंत्री आहेत आणि विजय वडेट्टीवार हे तर विरोधी पक्षात आहे, मात्र त्यांना देखील त्यांनी घेरलेलं आहे. विखे पाटील जी आर काढतात आणि जरांगे पाटलांना भेटतात, यापासून जे विखेंना त्यांनी घेरायला भुजबळांनी सुरुवात केली ते विजय वडेट्टीवार हे कसे पाटलांना भेटायला जातात, त्यांनी कसं ओबीसींचे जे एक बैठका झाल्यात, सभा झाल्यात, तिकडे त्यांनी तिकडे ते फिरकले देखील नाही, अशा सगळ्या एक अशी सगळी जी भूमिका आहे जी भुजबळांनी मांडली आहे. त्यानंतर त्यांनी भाषणामध्ये एक चित्रफीत देखील दाखवली विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात. आता या प्रमा यातून दिसतंय की जे मंत्री आहेत विखे पाटील जे आहेत त्यांना देखील त्यांनी घेरलेलं आहे आणि विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांना देखील घेरलेलं आहे. भुजबळ असे देखील म्हणाले, एका तासात अध्यादेशातील पात्र हा शब्द बदलून दिला जातो, कुणबीसाठी अर्ज केला की सायंकाळपर्यंत प्रमाणपत्र पण मिळून जातं, एवढी यंत्रणा गतिमान कधीपासून झाली? भुजबळांनी हा प्रश्न एक उपस्थित केला. आता chagan bhujbal हे मंत्री आहेत, ते सत्तेत आहे, मात्र तरी देखील एवढी यंत्रणा गतिमान कधीपासून झाली हा प्रश्न नक्कीच जो त्यांनी विचारलाय तो नक्की आता सत्तेच्याच विरोधात आहे की कसं त्यांना म्हणायचा हा प्रश्न आहेच. मात्र भुजबळांचा एक प्रश्न यामध्ये महत्वपूर्ण होता. चोपन्न टक्के ओबीसी आहेत महाराष्ट्रामध्ये आपल्या, तर एक त्रेपन्न टक्के दलित आहेत, साठ टक्के आदिवासी आहेत तर आणि तीन टक्के ब्राह्मण आहे. मग उरलेला मराठा समाज किती आहे?
हा प्रश्न जो आहे तो एक भुजबळांनी सभेच्या दरम्यान उपस्थित केला. त्यामुळे जात जात गणनेची एक मुख्य मागणी जी आहे ती करण्यात येत असल्याचं दरम्यान त्यांनी सांगितलं. आता यामध्ये विजय वडेट्टीवार यांची दुटप्पी भूमिका असल्याचा देखील आरोप करण्यात आला. छगन भुजबळांनी हा आरोप केला. ते म्हणाले की ओबीसींसोबत असल्याचं ते सांगतात आणि दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी दुटप्पी भूमिका विजय वडेट्टीवार यांनी घेतलेली आहे असा व्हिडिओ त्यांनी दाखवलाय. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी असं देखील ते म्हणाले. आता विजय वडेट्टीवार म्हणतायत की chhagan bhujbal हे जेव्हापासून भाजपात गेले तेव्हापासून ते सत्तेमधून असून देखील असं म्हणतायत, म्हणजे भाजपाचीच भाषा बोलतायत अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते वडेट्टीवार यांनी त्यांना टीका करताना केलं. पुढे वडेट्टीवार असं देखील म्हणाले की माझं असं म्हणणं होतं की आरक्षणाची मर्यादा जी आहे ती अजून वाढवली पाहिजे असं मी म्हणालेलं, मात्र ते तर तुम्ही सांगत नाहीये. हे वडेट्टीवार यांचं त्यांचं म्हणणे म्हणणं आहे, म्हणजे मी ओबीसींचा समर्थक आहे असं देखील vijay waddetivar म्हणतायत. आता या बीडमधील सभेनंतर ओबीसी नेतेच आपापसात भिडताना पाहायला मिळत आहेत. वडेट्टीवारांचा व्हिडिओ दाखवत भुजबळांकडून जेव्हा टीका करण्यात आली त्यानंतर सभांना न येण्यामागे वडेट्टीवारांवरती कोणता दबाव होता असा सवाल जो आहे तो भुजबळांनी विचारला. यात माझ्यावर आरोप करण्यासाठी भुजबळांना माझ्यावर सोडलं जात आहे अशी असं प्रत्युत्तर देखील vijay waddetivar यांनी दिलंय. मात्र वडेट्टीवार ओबीसींसाठीच काम करतात, बीडचा मंच राजकीय नव्हता हे म्हणत ओबीसी नेते तायवाडे यांनी देखील जे vijay waddetivar आहेत त्यांची बाजू घेत भुजबळांवरती हल्लाबोल केलेला आहे. आता या सगळ्यामध्ये ओबीसी समाज जो आहे तो एकमेकांबरोबर भिडतोय आणि महाएल्गार सभा जी झालेली आहे त्या सभेत तुम्ही पाहू शकतात मोठ्या समान मोठ्या एक संख्येमध्ये जो आहे तो ओबीसी समाज जो आहे तो तिकडे आलेला. त्यामुळे ती सभा तुम्ही त्याची जर एक फोटो देखील पाहाल तर तुम्हाला कळेल की मोठ्या प्रमाणात लोक तिथे एकत्र आलेले. त्यामुळे आता विरोधकपासून सत्ताधारींपासून सगळ्यांच्याच भुवया देखील उंचावल्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज हा एकत्र येतो. आता याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय परिणाम होणार हे देखील बघण्यासारखं असेल. आता यामध्ये जे ओपी ओबीसी समाज एकत्र आले ते vijay waddetivar यांच्यावरती देखील हल्लाबोल करतायत, म्हणजे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्यावरती देखील ते हल्लाबोल करतायत. त्यामुळे vijay waddetivar यांच्या मतदारसंघात याचा काय परिणाम होणार का हे देखील पाहण्यासारखं असेल. दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, त्याची माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.